नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला, जिथे आपण संत्रा बागेची माहिती घेत असतो, मृगबहार आणि आंबेबहार सगळ्या संगोपनाची माहिती घेतो. तर आता आपली इथे पहिली विजिट आहे बागेमध्ये. ह्या बागेची शेतकरी इथे नाही आहे. बागेची आपण संपूर्ण मा म्हणजे पाहणी करूया. तर इथे बघा, याला कोळीचा खूप मोठा अटॅक झालेला होता. फळं बऱ्यापैकी काळे पडले होते, म्हणून यांचं दुर्लक्ष झालेलं आहे बागेवर. पण बाग करायचा आणि बागेला असं वाऱ्यावर सोडून द्यायचं, अशाने बागायतदार होऊ शकत नाही. बघा बरं, यांनी माल काढून ते घ्यायला पाहिजे होता, आतापर्यंत माल काढला नाही, ठीक आहे. आता बाजार वाढल्यामुळं रेट रेटमध्ये हे ॲडजस्ट होतील आणि पैसे चांगले बनतील. फळाची क्वालिटी वगैरे चांगली झालेली आहे काही फळांची, पण झाडाची अवस्था खूप बिघडलेली आहे. बघू शकता तुम्ही, कलर फळाला खूप चांगला आला आहे. मार्केटमध्ये आता याची विक्री पण होईल. एक दोन व्यापारी पाहून गेले, पण काळ्या चट्ट्यामुळं त्यांच्या लक्षात काही बाग येत नाही. तर आता इथे आपल्याला किलोवरच आलेला, म्हणजे कलरचा माल किलोवर आणि खराब झालेला माल त्याच्यापेक्षा कमी रेटने आपल्याला विकावा लागेल. आपल्याला ह्या बागेला दुरुस्त करायचं आहे. आता आपल्याला शेतकऱ्यांनी टास्क दिला आहे, हा टार्गेट दिला आहे आणि आपण पण ते टार्गेट घेतलं आहे की पुढच्या एक सहा ते आठ महिन्यामध्ये ह्या बागेला आपल्याला रिकवर करायचं आहे. इथे यांना पाण्याची पण थोडी अडचण आहे. सिंगल लाईन आहे, सिंगल लाईनचं पाणी असल्यामुळं पाणी पण कमी पडते. फ्लोचं पाणी सध्या संपलेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार नंतर करूया. सर्वात पहिले तर ज्यांना अशी अडचण असेल, एवढे खराब झाडं झाले असतील, तर पुढच्या वर्षीचा मृगबार जरा कमीच फुटेल आणि चांगला फुटणार नाही, कारण याला फळकाडींची संख्या कमी आहे. आणि त्याच्यानंतर याला जो पाला पाहिजे पुढचा बार पोसायला, स्टोरेज व्हायला, तो पण कमी आहे. त्याच्यामुळं अशा बागेला पुढच्या वर्षीचा मृगबार घेणं खूप कठीण आहे. याच्यातली काडी पण काढून घ्यावं लागेल. आणि सगळ्यात पहिले तर हे हा माल लवकर हार्वेस्ट होऊन झालं पाहिजे होता. आपण एक दीड महिन्या आधी जर हा माल हार्वेस्ट केला असता कमी जास्त रेटनी, तर पुढच्या वर्षीची तयारी आपल्याकडून झाली असती थोडी. पण आता ते शक्य नाही आहे. मार्चची सतरा तारीख आज आलेली आहे आणि सतरा तारखेला जर अजूनही फळं आहे आणि ह्या कंडिशनमध्ये झाडं झालेले आहे, तर इथे आपल्याला फळ पुढच्या वर्षीची मृगाची तयारी करणं खूप कठीण आहे. आता क्वालिटी इतकी जबरदस्त झाली ना फळांची, हे बघा, आणि असं पण झाड आहे ह्याच्यात पूर्ण काळे चट्टे पडला आहे फळांना. तर शेतकरी बांधवांनी जो कोळी येतो तो कोळीवर कायम लक्ष राहिलं पाहिजे. सध्या ज्यांच्याकडे आंबेबार आहे त्यांच्याकडे कोळीचा अटॅक दिसतोय, म्हणजे संत्रा झाडावर आहे, आंबेबारच नाही, संत्रा झाडावर पानावर पण कोळी दिसतोय, पिवळा कोळी आहे. त्यासाठी तुम्ही स्प्रे घेऊ शकता ओबेरॉनचा किंवा बॉर्निओ येते सुमिटोमोचं. या दोनपैकी एक स्प्रे जर घेतला तर कोळी हा कंट्रोलमध्ये राहतो. आणि हे अशा प्रकारे आपल्याला आता ह्या बागेची दुरुस्ती करायची. संपूर्ण बाग तुमच्यासमोर आहे. तर ह्या बागेचा व्हिडिओ तुम्हाला कायम एक पंधरा वीस दिवसाला येत राहील आणि त्याचे अपडेट दिला जाईल किती कसा कसा सुधारतोय ते. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना असा अशी अवस्था झाली आहे बागेंची त्यांनी काय करायचं, तर जे झाड खूप जास्त वीक झालं आहे, छोटं राहिलं आहे, जसं की ह्या झाडात काही खेळत बसायचं नाही, हे झाड काढून टाकलेलं योग्य. असे झाडं बिलकुल काढून टाका, त्याच्यावर खर्च करून ते काय झाड खूप चांगलं डेव्हलप होणार नाही. आणि बाकी असे झाडं डेव्हलप करण्यासाठी आपल्याला इथून पुढं आता त्याला तानावर तर लेट सोडावंच लागेल, पण याला बेसल डोस भरूनच तानावर सोडावं लागेल. म्हणजे बेसल डोस भरून त्याला आपण दोन ते तीन पाणी देऊया. जो बेसल डोस मी मागं सांगितला आहे तोच basal dose as as it is घेता येतो. आणि त्याच्यानंतर पाणी देऊन एक मेच्या स्टा म्हणजे एप्रिलच्या एंडला आपण याला तानावर सोडूया. जमीन हलकी मेच्या स्टार्टला सोडलं तरी चालते. आणि त्याच्यानंतर थोड्या प्रमाणात मृगबार घेऊन ह्या झाडाची आपण काळजी घेऊ, म्हणजे ह्या झाडाला डेव्हलप कसं करता येईल त्यासाठी प्रॅक्टिस करणार आहे. तर पुढचे स्प्रे वगैरे काय घ्यायचे मी तुम्हाला वेळच्या वेळी अपडेट देतोच. आणि याच्यामध्ये जर काही शेतकऱ्यांना शंका असेल तर कमेंट्स करून मला विचारू शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर मी का डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, तर त्याच्यावर पण फोटो पाठवू शकता. ओके, धन्यवाद.